नमस्कार, मी अमृता दीक्षित. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. एक दृष्टिक्षेप आत्तापर्यंतच्या ठळक घडामोडींवर.
कोलकाता येथे 31 वर्षीय महिला डॉक्टरची निर्घृण हत्या झाल्यानंतर ठाण्यातील कलवा रुग्णालयाच्या निवासी डॉक्टरांनी आंदोलन केले आहे. केंद्र आणि राज्य सरकारने तातडीने कठोर कारवाई करून अटक झालेल्या आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. डॉक्टरांनी सांगितले की 31 वर्षीय महिला डॉक्टरचा प्रथम बलात्कार करण्यात आला आणि त्यानंतर तिच्या शरीरावर चाकूने अनेक वार करण्यात आले. अशा प्रकारची हिंसा एकट्या व्यक्तीच्या सामर्थ्याबाहेरची आहे, त्यामुळे या घटनेत इतर लोकही सहभागी असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नशेच्या अवस्थेत असलेल्या आरोपीने ही हत्या केली असल्याचे सांगण्यात आले आहे, परंतु डॉक्टरांच्या मते एकट्या व्यक्तीने इतकी क्रूरता घडवणे शक्य नाही. त्यामुळे या हत्येमध्ये अन्य लोकांचा सहभाग असल्यास त्यांनाही तातडीने अटक करून कोलकाता पोलिसांनी कठोर कारवाई करावी, अशी मागणी डॉक्टरांनी केली आहे.
कलकत्त्यामध्ये जी घटना घडलेली आहे ती खूप निंदनीय आणि दुर्घटना आहे, खूप निंदनीय आहे. एक लेडीज डॉक्टर जी रेस्पायरेटरी मेडिसिन या विभागाची सेकंड इयर स्टुडंट JR2 रात्री ऑन कॉल ड्युटीवर असताना 24-24 तास काम तिथं करते आणि रात्री 2च्या नंतर ती थकली आणि थोडंसं आराम करण्यासाठी गेलेली असता तिच्यावर बलात्कार करून आणि टॉर्चर करून तिची जी निर्घृण हत्या करण्यात आली, त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथं एक माड प्रेसिडेंट म्हणून नाही तर एक जबाबदार भारताचा नागरिक आणि एक डॉक्टर कम्युनिटीचा मेंबर म्हणून इथं आलेलो आहे. आणि आमच्या मागण्या ह्या आहेत, तिला लवकरात लवकर न्याय भेटला पाहिजे, ही पहिली आमची मागणी आहे. जे आरोपी आहेत त्यांना अटक करून फाशीची शिक्षा दिली पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्या
वारंवार ज्या हल्ले होत आहेत डॉक्टरवरती, अशा घटना होत आहेत, का वाटतं कुठेतरी महत्वाची मागणी का?
वारंवार डॉक्टरांवर जे हल्ले होत आहेत, अशा घटना होत आहेत, याच्यासाठी केंद्र सरकारने आणि राज्य शासनाने मिळून एक कठोर ऍक्ट आणला पाहिजे. त्या ऍक्टमुळे असं होईल की लोक अशा घटना करणार नाहीत आणि ही जी काही समाजात विकृती आहे ही लवकरात लवकर शोधून अशी ठेचली पाहिजे जवळच तेव्हा, म्हणजे अशा घटना घडणार नाहीत.
तुमचं आंदोलन कधीपर्यंत असं सुरू राहणार?
आमचं आंदोलन
त्यामुळे पेशंटला देखील याचा त्रास होऊ शकतो.
आम्ही प्रशासनाला अगोदरच कळवलेलं आहे, ज्या काही इमर्जन्सी सेवा आहेत त्या आम्ही चालू ठेवलेल्या आहेत. बाकी ज्या ज्या सेवा इमर्जन्सीमध्ये येत नाही त्या सर्व आम्ही बंद केलेल्या आहेत. जोपर्यंत शासन याच्यावर कठोर कारवाई करत नाही, कठोर कायदा आणत नाही, तोपर्यंत आमचं बेमुदत हे आंदोलन फक्त राज्यापुरतं मर्यादित नाहीये, हे पूर्ण संबंध देशामध्ये आंदोलन चालू आहे. आमची जी संघटना आहे मार्ड, बाकीच्या राज्यामधली बी संघटना आहेत, आम्ही कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये आहोत. सगळीकडून आम्हाला व्हिडिओ, मेसेज, प्रेस रिलीज सगळीकडून आम्हाला माहिती भेटते. ऑल ओव्हर भारतामध्ये आंदोलन चालू आहे. जोपर्यंत कठोर कायदा आणि विक्टीमला जस्टिस भेटत नाही, आरोपींना फाशी शिक्षा होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे.
सध्या तरी आंदोलनाचं स्वरूप खूप माइल्ड आहे. जर लवकरात लवकर ह्यावर कसलीही प्रकारची ॲक्शन घेण्यात आली नाही, मग ती पश्चिम बंगाल सरकारकडून असो किंवा केंद्र सरकारकडून असो, आमची तर अशी मागणी आहे की ह्याची CBI चौकशी केली पाहिजे आणि पूर्ण प्रकरण CBIला लवकरात लवकर सोपवलं पाहिजे. आणि CBI शिवाय दुसऱ्या कोणत्या यंत्रणेवरती आम्हाला विश्वास आता उरलेला नाही आहे. आणि त्यामुळं सध्या तरी ही माइल्ड आहे. आम्ही इमर्जन्सी सेवा सुरू ठेवल्यात, पण लवकरात लवकर जर कठोर कारवाई झाली नाही तर मग आम्हाला आमच्या आंदोलनाची तीव्रता सुद्धा अजून तीव्र करावं लागेल आणि त्यावेळेस मग आम्हाला इमर्जन्सी सेवा सुद्धा देण्यापासून मग आम्हाला माघार घ्यावं लागेल. पण आमची अशी अपेक्षा आहे की ही वेळ रुग्णांवरती येऊ नये. सरकार म्हणून आणि आम्ही डॉक्टर्स म्हणून आमचं कर्तव्य आहे रुग्णांना सेवा देणं, त्यामुळे आम्हाला ते काम करायचंय. आम्हाला संप करून त्यांना त्रास व्हावा अशी आमची कसलीच भावना नाही. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर हस्तक्षेप करावा आणि त्या मुलीला आणि पूर्ण सबंध डॉक्टर कम्युनिटीला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा आणि सर्व राज्य सरकारांनी आणि केंद्र सरकारांनी मिळून एक कठोर कायदा आणून सर्व डॉक्टरांचं या हल्ल्यांपासून संरक्षण करावं अशी आम्ही मागणी करतो.
नाही नाही, आमची इमर्जन्सी सेवा सगळे चालू आहेत.
अत्यावश्यक सेवा फक्त ठेवण्यात आलेली आहे. इतर लोकांचे देखील आता त्याचा त्रास होऊ शकतो, याची दखल सरकारने लवकरात लवकर घ्यावी. जसं तुमचं आंदोलन आहे,
कारण डॉक्टर हे पेशंटच्या उपचारापासून जास्त काळ दूर राहू शकत नाहीत, असं एक हे आहे.
हा, पण इथे कुठेही पेशंटला काही त्रास होत नाहीये. जे काम वॉर्डमध्ये चालू म्हणा किंवा इमर्जन्सी ड्युटीज म्हणा, बाकीचे जे काही डिपार्टमेंट्स आहेत ते सुरळीत चालू आहेत. तिथे कुठेही आम्ही कॉम्प्रोमाइज नाही केलंय.
तीव्र आंदोलन
पण रुग्णांना त्रास होऊ नये म्हणून राज्य शासनाकडे काय मागणी असणार आहे?
पुढचं पाऊल काय असणार आहे? तीव्र आंदोलन होणार का ते?
हा, जर हो, जर याच्यात स्ट्रिक्ट ऍक्शन नाही घेतली, जो कल्प्रेट आहे जो पकडला नाही गेला, आरोपी जर पकडला नाही गेला, जे जस्टिस आम्हाला नाही मिळालं, तर आम्ही स्ट्रिक्ट ऍक्शन, जे इमर्जन्सीज पण चालू आहेत तर ते पण आम्ही बंद करायचा विचार करू शकतो.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
महाराष्ट्रातील शालेय शिक्षण व्यवस्थेतील अनागोंदी कारभाराविरोधात शिक्षकांनी निदर्शने केली. महाराष्ट्रातील शालेय शिक्षण व्यवस्था एकेकाळी देशात अग्रस्थानी असलेला राज्याचा दर्जा आता घसरला आहे. सुमारे 1.5 दशकापूर्वी शैक्षणिक गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासनाने आवश्यक त्या सोयीसुविधा पुरवण्यावर भर दिला होता. शिक्षकांच्या नियोजनात राज्य शासनाने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. परंतु आज परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. शाळांच्या व्यवस्थापनात अनागोंदी कारभार वाढला असून शिपाई, कर्मचारी इतिहास जमा करून त्यांची जागा अल्पवेतनावर काम करणाऱ्या कागदी कामगारांनी घेतली आहे. शिक्षकांच्या कल्याणकारी योजनांना गळचेपी करण्यात आली आहे. नवीन पेन्शन योजनेत कर्मचाऱ्यांचा असंतोष वाढत आहे, कारण ती योजना त्यांना निवृत्तीनंतर स्वाभिमानाने जगण्यास अपुरी ठरते. या सर्व समस्यांच्या पार्श्वभूमीवर शिक्षक वर्गाने शासनाकडे तात्काळ हस्तक्षेप करण्याची मागणी केली आहे. शिक्षण व्यवस्थेतील या समस्या दूर करून शिक्षकांना योग्य तो सन्मान आणि सुविधा देण्यात याव्यात, अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे.
त्यामध्ये आम्ही महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेतर्फे आमचे जे प्रांत अध्यक्ष आहेत, आमचे शिक्षक सेनेचे मुंबईचे जे आमदार आहेत जमू अभ्यंकर साहेब यांच्या आदेशाने या ठिकाणी आम्ही जवळजवळ 22-23 मागण्या या ठिकाणी घेऊन उतरलेलो आहेत. बऱ्याचशा मराठी शाळा देखील बंद पडत चाललेल्या आहेत, तर त्या मराठी शाळा कशा पद्धतीचे वाचता येतील, त्या शाळेला कशा पद्धतीचं संरक्षण देता येतील, अशा पद्धतीच्या देखील आमची त्या ठिकाणी मागणी आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या वाडी वस्तीवरच्या शाळा त्या पण बंद पडल्या आहेत. बऱ्याचशा प्रमाणामध्ये ज्या हे शिक्षक भरती आहे किंवा बऱ्याचशा शाळेमध्ये शिक्षक काही ठिकाणी आहेत, काही ठिकाणी नाहीत, त्यांचं समायोजन लवकर लवकर होत नाही. काही शाळेमध्ये विद्यार्थी संख्या आहे तर त्या ठिकाणी शिक्षक नाहीत, काही शाळेमध्ये क्लार्क आहेत, शिपाई नाहीत. अशा परिस्थितीची त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये तफावत दिसत आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा लोकांना त्या ठिकाणी जुनी पेन्शन योजना लागू करू असं महाराष्ट्र शासनाने अनेक वेळा, ज्यावेळेस तुमचं विदर्भामध्ये इलेक्शन होते, पदवीधर असेल किंवा शिक्षक आमदाराचे, त्यावेळेस देखील असंच आश्वासन दिलं. त्याचबरोबर ज्यावेळेस मराठवाड्यामध्ये पण अशाच पद्धतीचे इलेक्शन होते त्यावेळेस पण अशाच पद्धतीचं आश्वासन दिलं आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी येणाऱ्या 7 तारखेला सुप्रीम कोर्टाचा निकाल येणार असं वाटल्यानंतर त्या ठिकाणी पटकन आम्ही काय करतो, समिती गठीत करतो आणि समितीचा निकाल लागल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी जुनी जे हे आहेत जुने पेन्शन योजना लागू करू अशा पद्धतीचं बऱ्याचशा प्रमाणामध्ये त्या ठिकाणी चुकीचं सांगितलं जातं. आणि प्रत्येक वेळेला आमचे जे शिक्षक असतील, शिक्षक इतर कर्मचारी असतील किंवा जे सर्व कर्मचारी, शासकीय कर्मचारी असतील, अशा पद्धतीने प्रत्येक वेळेला त्या ठिकाणी त्यांना फसवलं जातं. तर मी या ठिकाणी हेच विनंती करेल की बाबा जे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे शिक्षकाचे जे आश्वासन, शिक्षकासाठी, शिक्षक इतरासाठी जे जुने पेन्शन योजनेचे अनेक वेळा आश्वासन दिलेले आहेत ते आश्वासन आपण पूर्ण करावेत. धन्यवाद.
जन्मापासून मी ठाणेकर. जुनं ठाणं झपाट्याने बदललं, त्याचं ठाणे महानगर झालं. ठाणे महानगरात अनेक विविध क्षेत्रातील कलाकार आहेत, ते आपली कला पेश करत असतात. ठाण्याच्या दर्दी रसिक नागरिक प्रेक्षकांकडून त्यांना भरपूर प्रतिसाद मिळतो. मलाही माझ्या नखशिल्प प्रदर्शनामध्ये भरभरून प्रतिसाद मिळाला. त्याबरोबर झालेल्या नवीन ओळखीमधनं आमच्या विश्वास मतिमंद मुलांच्या केंद्रामध्ये ते रसिकांनी भेट दिली आणि आमच्या मतिमंद मुलांची कार्यक्षमतालाही त्यांनी दाद दिली. ठाणेकर आणि ठाण्याचा मला अभिमान वाटतो. आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
होय, ठाण्याचा मला अभिमान आहे आणि होय, आम्ही ठाणेकर.